Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरचा हिमांशु दामले खडतर परिस्थितीवर मात करून CA परीक्षा पास झालाय. त्याचं बॅरेज रोड परिसरातूनच नाही तर बदलापूर शहरातून कौतुक केलं जात आहे. माजी नगरसेवक प्रशांत अण्णा कुलकर्णी आणि प्रणिता कुलकर्णी यांनी हिमांशूची भेट घेऊन त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, तसंच पेढा भरवून त्याचं कौतुक केलं. बदलापूरच्या बॅरेज रोड परिसरात राहणाऱ्या मिलिंद दामले आणि सानिका दामले यांचा चिरंजीव हिमांशू याने 6 वर्षाच्या शैक्षणिक तपश्चर्यानंतर CA परीक्षेत यश मिळवलंय. हिमांशूची आई गृहिणी आहे तर वडील शिक्षक म्हणून कार्यरत होते. 2020मध्ये वडिलांचं निधन झाल्यानंतर हिमांशूच्या आईने त्याच्या शिक्षणासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून हिमांशूला प्रोत्साहन दिलं. परिसरातील मित्रपरिवार आणि चाळीतील संपूर्ण कुटुंब हिमांशूच्या पाठीशी होतं. 2018पासून हिमांशू CAची तयारी करत होता. ऑनलाईन क्लास, आर्टिकलशिप पूर्ण करत हिमांशूने CA final पूर्ण केलं. त्याने त्या परीक्षेत 312चा स्कोअर मिळवला. आता तो कुठल्याही मोठ्या कंपनीमध्ये CA म्हणून कार्यरत होऊ शकतो. माजी नगरसेविका प्रणिता कुलकर्णी, अण्णा कुलकर्णी आणि परिसरातील नागरिकांनी हिमांशूचा सत्कार करत त्याचं तोंड भरून कौतुक केलं. तर हिमांशूने देखील हे स्वप्न माझी आई आणि माझा मित्र परिवार सर्व पाठीशी असल्यानेच पूर्ण झालं आणि सर्व क्रेडिट त्यांना दिलं.
आमच्या आपल्या परिसरातील नाही तर आमचा शेजारीच, गेले 30-25 वर्ष आम्ही शेजारी राहतो आहे. म्हणजे हिमांशूच्या जन्माच्या आधीपासून आम्ही शेजारी आहोत. आणि हिमांशूचे वडील मिलिंद हे खरं तर 2020 साली वारले. पण त्यानंतरही हिमांशूनी जो स्ट्रगल केला, जो संघर्ष केला आणि त्यांनी यश मिळवलं, तर त्याच्यामध्ये त्याच्या आईचाही फार मोठा वाटा आहे. म्हणजे हिमांशूला आम्ही लाडाने खरं तर बंड्या बोलतो. मला हिमांशू नाव आठवायला पण वेळ लागतो, कारण एवढी आम्हाला त्या नावाची सवय झाली आहे आणि अख्ख्या एरियात तो बंड्या म्हणूनच फेमस आहे. तर हिमांशूनी जे यश मिळवलं आहे त्या यशाचं सर्व श्रेय जर कोणाला द्यायचं झालं तर सर्वप्रथम तुम्हाला मित्र चांगले लागतात. बघा, तुम्ही कुठलेही हुशार विद्यार्थी असतात, त्यांचं जे फ्रेंड सर्कल असतं हे फार चांगलं असतं. आणि बंड्याचे जे मित्र आहेत हे खरंच चांगले मित्र आहेत आणि बंड्याच्या यशात अपयशात हे बंड्याला साथ दिली. दुसरं गोष्ट, दुसरं क्रेडिट द्यायला गेलं तर ते बंड्याच्या आईला, म्हणजे हिमांशूच्या आईला, आम्ही तिला हेमा बोलतो. तर तिचं नाव पण खरं सानिका आहे, पण सगळेच जण तिला आम्ही हेमाच बोलतो. तर हेमाचंही क्रेडिट आहे. आणि सर्वात जास्त क्रेडिट तर खरं तर बंड्याचंच आहे की बंड्याने जी मेहनत घेतली, हिमांशूने जी मेहनत घेतली, प्रचंड मेहनत घेतली आणि तो कधी खचला नाही. यश येवो अपयश येवो, तो कधी खचला नाही. त्यांनी जे प्रामाणिक प्रयत्न केले, त्याची जी बुद्धी आहे, त्याच्या बुद्धीची पण कमाल आहे. कारण CA होणं हे येड्यागबाळ्याचं काम नसतं. तर CA होण्याकरता प्रचंड मेहनत घ्यायला लागते. त्यांनी मेहनत घेतली, बुद्धिमत्ता त्याच्याकडे आहे आणि तो कधीही खचला नाही. आणि त्यामुळे त्याचं खरंच मनापासून मी कौतुक करतो. आमच्या चाळीचं वैशिष्ट्य सांगतो. आमच्या चाळीमध्ये माझी मुलगी वकील झाली, आता आमच्या चाळीमध्ये CA झाला. म्हणजे आमच्या चाळीच्या प्रत्येक नागरिकासाठी ही खरं तर अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि हिमांशूला त्याच्या भावी आयुष्याकरता माझ्याकडनं, कुलकर्णी परिवाराकडनं आणि बॅरेज रोड परिसरातील सर्व नागरिकांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
मित्र म्हणून खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आम्ही सगळेच विवेकानंद केंद्राचं काम करतो. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा बदलापूर. आणि विवेकानंदांच्या सांगण्याप्रमाणे उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्तीपर्यंत थांबू नका. तेच आज ती स्वप्नपूर्ती, ती वाटचाल आणि ते यश सगळंच आज दिसतं आहे. काही स्ट्रगल्स अशी असतात जी दिसत नाहीत, सो ते सायलेंट स्ट्रगल्सचा पार्ट आणि unstoppable efforts that and then dream has come true. खूप खूप आम्ही सगळेच प्राऊड मोमेंट आहे फॉर अस ॲज अ मित्र म्हणून पण खूप जवळचा मित्र, म्हणजे अगदी लहानपणापासूनचे काही मित्र असतात ना की जे आपल्याला आयुष्यभर टिकणारच आहेत, असणारच होत, लंगोटी यार, the one of them he is. So <clears throat> very proud moment for us.
मी 2020पासून 2018पासून तयारी करत होतो. आत्ता दोन्ही ग्रुप क्लिअर झालेत आणि CA final clear झाला आहे. तर ह्याचं श्रेय मी पहिले तर आईला देईल, कारण का ती माझ्या पाठी सतत उभी होती. बाबा 2020 साली माझे गेले, पण त्यानंतर पण तिने मला पूर्ण सपोर्ट केला. कायम ती माझ्या पाठीशी उभी होती आणि ह्याचं मी श्रेय तिलाच देतो पहिली गोष्ट. आणि पुढे आता आता ठरवलं आहे की एक तर जॉब किंवा मग फर्ममध्ये काम करणं वगैरे असं ध्येय असेल. पण बाकी पण आता आईसोबतच मला एक म्हणजे की शेजाऱ्यांचं खूप मला कौतुक वाटतं की त्यांनी पण आईला प्रत्येक वेळी सपोर्ट केला की मी आई एकटी असायची घरी, मी जेव्हा ऑफिसला जायचो किंवा काय, आणि त्यामुळे मला कधीच चिंता नसायची, कारण काय आजूबाजूचे शेजारी आणि आपला एरिया खूप चांगला असल्यामुळे त्यामुळे मग मला कधीच चिंता नव्हती की आई एकटी आहे घरी किंवा काही होते. त्यामुळे मी त्यांना पण माझ्या मित्र पण खूप छान मिळाले मला प्रत्येक जर्नीमध्ये आणि अजून पण आहेत ते माझ्या सगळ्यासोबत.
मित्रपरिवाराची कशी साथ लाभली?
त्यांनी माझ्या प्रत्येक ठिकाणी मला सपोर्ट केला, यश असू दे किंवा अपयश असू दे, प्रत्येक वेळी त्यांनी माझ्यासोबत पॉझिटिव्ह राहिले आणि त्यामुळेच मग मी हे करू शकलो.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.